nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील रस्ते आणि नाल्या बांधकामात अडथळा आणणारी अतिक्रमणे काढण्याची मागणी स्वराज्य फाउंडेशन खामगावने केली आहे. या संघटनेकडून खामगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिलेल्या तक्रार निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की खामगाव शहरात कोट्यवधी रुपये खर्चून सिमेंट रस्ता कामे करण्यात येत आहे. मात्र बहुतांश ठिकाणी अतिक्रमणामुळे रस्ता आणि नाली बांधकाम कामात अडथळा निर्माण होत असल्याने कामे पूर्णत्वास जात नाही. तसेच अर्धवट कामांमुळे त्या ठिकाणी पडलेला मलबा अपघातास कारणीभूत ठरत आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये पावसाळा सुरू होत आहे. सुरू असलेल्या अर्धवट कामाचा मलबा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. काही विशिष्ट नागरिकांच्या अतिक्रमणामुळे नाली बांधकाम सुद्धा थांबलेले आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित रखडलेल्या कामामुळे शहरवासी त्रस्त झालेले आहेत. यामुळे रस्ता कामादरम्यान अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे 15 दिवसाच्या आत हटवण्यात यावी, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर स्वराज्य फाउंडेशन खामगावच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर स्वराज्य फाउंडेशन खामगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, शहराध्यक्ष कुलदीप राजपूत, अभिजित ठाकूर, शैलेश पैठणकर, नितीन सुर्वे, गौरव भालेराव, आदित्य श्रीनाथ, प्रदीप महाले, आयुष गवई, सुजल सिंग ठाकूर, प्रज्वल घायल यांच्या आदींच्या सह्या आहेत. निवेदनाच्या प्रतिलिपी नामदार आकाश फुंडकर, कामगार मंत्री, नगरविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री बुलढाणा जिल्हा, जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी कुलदीप राजपूत, स्वराज्य फाउंडेशन खामगाव शहर अध्यक्ष. आज खामगाव शहरात रस्ता व नाली बांधकामाचे अडथळे निर्माण करणारे अतिक्रमण काढण्याबाबत स्वराज्य फाउंडेशन खामगावद्वारे खामगाव नगर परिषदला निवेदन देण्यात आले. खामगाव शहरात कोट्यावधी रुपयाचे सिमेंटचे रस्ते बनवण्याचे कार्य सुरू आहे, परंतु बहुतांश ठिकाणी अतिक्रमणामुळे रस्ता व नाली बांधकामात अडथळा निर्माण होत असल्याने कामे पूर्ववत जात नाहीत. तसेच अर्धवट कामामुळे त्या ठिकाणी पडलेला मलबा अपघातास कारणीभूत ठरत आहे. येणाऱ्या काही दिवसात पावसाळा सुरू होत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेला हा मलबा काही विशिष्ट नागरिकांच्या अतिक्रमणामुळे नाली बांधकामसुद्धा थांबलेले आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित रखडलेल्या रस्ता कामादरम्यान अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण 15 दिवसाच्या आत हटविण्यात यावे, अन्यथा स्वराज्य फाउंडेशन खामगावद्वारे लोकशाही पद्धतीने खामगाव नगर परिषद समोर आंदोलन करण्यात येणार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.